कौटुंबिक वादातून जिल्हा सामान्य रुग्णालयात दोन गटात तुफान दगडफेक, चाकूचाही वापर, राड्यात पाच जण जखमी, हल्लेखोर फरार. जालना सामान्य रुग्णालयासमोर कौटुंबिक वादातून नातेवाईकांमध्ये दगडफेक करत चाकूने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या दगडफेकीमध्ये दोन गटातील पाच ते सहा जण जखमी झाले असून काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दगडफेकीत सामान्य रुग्णालयासमोर उभे असलेल्या रुग्णवाहिका आणि रिक्षाची काचा देखील फुटल्या आहे. दरम्यान घटनास्थळी कदीम जालना पोलीस दाख दाखल झाले असून दगडफेक करणाऱ्यांवर पब्लिक डॅमेज ॲक्टनुसार कारवाई करणार असल्याचा इशारा कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिला आहे. दरम्यान दगडफेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.